नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि यामध्ये परिवर्तन झालेले आहे. सचिन पाटील हे सतरा हजार शेहेचाळीस मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आता हे सर्व झाले असताना आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कालच आपण Namaste Phaltan यूट्यूबच्या माध्यमातून फलटण शहरामध्ये कशा प्रकारे बलाबल राहिले हे आपण पाहिलेले आहे. यानंतर आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद गटनिहाय या ठिकाणी कोणाचं किती बा मताधिक्य आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. फलटण तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आहेत. यामध्ये पहिला जिल्हा परिषद गट आहे तो साखरवाडी, साखरवाडी पिंपळवाडी. या जिल्हा परिषद गटामध्ये कोणती गावे येत आहेत ते आपण सुरुवातीला पाहणार आहोत. साखरवाडी पिं पिंपळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समितीचे दोन गट या ठिकाणी येत आहेत. यामध्ये सस्तेवाडी हा एक पंचायत समिती गण आहे, तर दुसरा गण हा साखरवाडी पिंपळवाडी पंचायत समिती गण आहे. सस्तेवाडी पंचायत समिती गणामध्ये खुंटे, सस्तेवाडी, कांबळेश्वर, अलगुडेवाडी, चौधरवाडी, शिंदेवाडी, भिलकटी सा ही गावं येतात. तर साखरवाडी पिंपळवाडी पंचायत समिती गणामध्ये साखरवाडी, होळ, फडतरवाडी, निंबोरे, जिंती, पिंपळवाडी या गावांचा समावेश आहे. आता या साखरवाडी पिंपळवाडी या जिल्हा परिषद गटामध्ये एकंदरीत एकूण सहा हजार चार हजार सहाशे वीस मतांची मताधिक्य हे सचिन पाटील यांना मिळालेले आहे, जे महायुतीचे राष्ट्रवादी अजितदादा पवार या पक्षाचे उमेदवार होते. या साखरवाडी पिंपळवाडी गटाचा जर विचार केला तर या जिल्हा परिषद गटामधून श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर या मागच्या जी मागची निवडणूक झाली होती जिल्हा परिषदेची त्यावेळेस या जिल्हा परिषद गटामधून विजयी झाल्या होत्या. या गटामधून सचिन पाटील यांना चार हजार सहाशे वीस मताधिक्य मिळालेले आहे. यामध्ये सस्तेवाडी पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांना सोळाशे बहात्तर इतकं मताधिक्य मिळालेलं आहे. तर साखरवाडी पिंपळवाडी या पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांना दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतांची या ठिकाणी आघाडी मिळालेली आहे. अर्थातच साखरवाडी पिंपळवाडी या गणामधून सर्वात जास्त मताधिक्य हे सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचं कारणही या ठिकाणी तसंच होतं की साखरवाडी या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांची जाहीर सभा झाली होती आणि अतिशय मोठ्या प्रमाणात या सभेला लोकांचा प्रतिसाद मिळाला होता. या सभेला मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी झाली होती आणि यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोरदार फटकेबाजी केली होती. आता या ठिकाणी जर विचार केला तर सस्तेवाडी पंचायत समिती गण आणि साखरवाडी पिंपळवाडी या पंचायत समिती गणापैकी अ, जे अ, खुंटे या ठिकाणी अ, सचिन पाटील यांना या ठिकाणी आघाडी मिळाली होती, अ, तर अ, खुं दीपक चव्हाण यांना या ठिकाणी आघाडी मिळाली होती. अ, सस्तेवाडी पंचायत समिती गणांतर्गत एकमेव गावामध्ये या ठिकाणी दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली होती. त्या ठिकाणी खुंटे या गावामध्ये आठशे सव्वीस मतदान हे दीपक चव्हाण यांना झालं होतं, तर सचिन पाटील यांना सातशे एकतीस मतदान झालं होतं. या एकमेव गावामध्ये दीपक चव्हाण यांना या पंचायत समिती गणामध्ये आघाडी मिळाली होती. इतर सर्व गावांमध्ये ज्यामध्ये सस्तेवाडी असेल, कांबळेश्वर असेल, अलगुडेवाडी असेल, चौधरवाडी असेल, शिंदेवाडी असेल, बिलकटी असेल, या गावांमध्ये सचिन पाटील यांना आघाडी मिळालेली आहे. तर साखरवाडी पिंपळवाडी अ, या पंचायत समिती गणामधील एकमेव गाव आहे जिंती, या गावामध्ये दीपक चव्हाण यांना या ठिकाणी आघाडी मिळालेली आहे. अर्थातच दीपक चव्हाण यांना बाराशे एकवीस मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे, तर अ, सचिन पाटील यांना एक हजार पंच्याण्णव मतदान मिळालेलं आहे. इतर गावांमध्ये मात्र या ठिकाणी अ, सचिन पाटील यांना आघाडी मिळालेली आहे. जी गावं आपण पाहूया, साखरवाडी या गावामध्ये सचिन पाटील यांना आघाडी मिळाली होती, तर साखरवाडी, अ, होळ, फडतरवाडी, निंबोरे, त्याचबरोबर पिंपळवाडी या गावांमध्ये या ठिकाणी सचिन पाटील यांना अ, आघाडी मिळाली आहे. एकूण मतदान किती मिळालं हे आपण पाहणार आहोत. सस्तेवाडी पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांना सहा हजार एकोणतीस मतदान मिळालं. अ, सस्तेवाडी पंचायत समिती गण जो आहे या गावा एकूण गावांमधील सर्व सहा हजार एकोणतीस मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं, तर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी चार हजार तीनशे सत्तावन्न मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी एक हजार सहाशे बहात्तर म्हणजे सोळाशे बहात्तर मतांची आघाडी सचिन पाटील यांना सस्तेवाडी पंचायत समिती गणामधून मिळालेले आहे. दुसरा गण अ, साखरवाडी पिंपळवाडी या पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांना अ, एकूण सहा हजार नऊशे सत्याऐंशी मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी चार हजार एकोणचाळीस म्हणजेच दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतांची अ, आघाडी या ठिकाणी अ, अ, सचिन पाटील यांना मिळालेली आहे. एकंदरीतच जर कालच्या फलटण शहर आणि त्यानंतर आजच्या साखरवाडी या दोन्ही अ, यांचा विचार केला तर आत्तापर्यंत झालेल्या या अ, मतदानांमध्ये साखरवाडी जिल्हा परिषद गटाने मात्र बाजी मारलेली आहे. साखरवाडी जिल्हा परिषद गटात चार हजार सहाशे वीस मतांची आघाडी ही सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालेली आहे.
अ, एकंदरीत सतरा हजार शेहेचाळीस इतक्या मताधिक्याने सचिन पाटील हे विजयी झालेले आहेत. आणि यानंतर आता आपण अ, प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय आपण या ठिकाणी मतदान पाहतोय. आजच्या या साखरवाडी जिल्हा परिषद गटाबाबत आपणास काय वाटतं आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. अ, आजचा अ, आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिलाच असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा ही विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन जिल्हा परिषद गटामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.